तर मित्रांनो, पणन महासंघाला खरेदीची परवानगी, कापसाचे दर MSPच्या आसपास. तर सध्या देशभरात कापसाचे दर MSPच्या आसपास घुटमळत आहेत. दर MSPपेक्षा कमी होऊ नये यासाठी CCI आणि कापूस पणन महासंघाने मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी करणे अत्यावश्यक आहे. कापूस खरेदीसाठी वाढवण्याकडे CCI दुर्लक्ष करीत असून कापूस खरेदीसाठी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने पणन महासंघाला सब एजंट म्हणून शनिवारी अधिकृत परवानगी दिली आहे. तांत्रिक कारणामुळे पणन महासंघाला कापूस खरेदी सुरू करण्यासाठी किमान 1.5 महिना लागणार आहे. म्हणजे तोपर्यंत तर आपले कापस एकदम हलकेच होऊन जाणार. केंद्र सरकारने चालू हंगामासाठी लांब धाग्याच्या कापसाची MSPचे प्रति क्विंटल 7020 रुपये जाहीर केली आहे. सध्या देशभरात बाजारात कापसाचे सरासरी दर प्रति क्विंटल 6200 ते 7500 रुपये, तर सरकीचे सरासरी दर 2400 ते 2900 रुपये आहेत. महाराष्ट्रात कापसाचे दर प्रति क्विंटल 6500 ते 7200 रुपये दर, सरकीचे दर 2700 ते 2900 रुपये. तर एवढे आहेत. कापसाचे दर MSPपेक्षा कमी होऊ नये, तसेच बाजारात स्पर्धा निर्माण करण्यासाठी CCI आणि पणन महासंघाने तातडीने कापूस खरेदी केंद्र सुरू करणे आणि खरेदीला वेग देणे अत्यावश्यक आहे. यावर्षी देशभरात कापूस उत्पादक मोठ्या प्रमाणात घटणार असल्याचे शेतकऱ्यांसह व्यापारी, CCI, बाजार तज्ज्ञ, जिनिंग व्यावसायिकांनी सांगितले आहे. म्हणजे यावर्षी मित्रांनो भावाचं जरा कमी जास्त होत आहे, त्यामुळे पुढल्या वर्षी लोक कापूस लावतील की नाही याची गॅरंटीच नाही. कापसाची विक्री संथगतीने करण्याचे धोरण अवलंबल्याने बाजारातील आवक मंदावली आहे. दर MSPच्या आसपास घुटमळत असल्याने शेतकरी कापूस विकावा की साठवून ठेवावा या द्विधामध्ये मनस्थिती आहे. म्हणजे शेतकऱ्यांना आता कन्फ्यूज व्हायला की विकून टाकावं की ठेवावं, म्हणजे कापूस वाढेल की नाही याच्याकडे शेतकऱ्यांना आता कन्फ्युजन व्हायला लागले. तर शेतकऱ्यांच्या अधिक फायद्यासाठी CCIने राज्यात कापूस खरेदीला वेग द्यायला हवा. पणन महासंघाने त्यांच्या तांत्रिक अडचणी दूर करून तातडीने योग्य उपाययोजना करून कापूस खरेदी सुरू करावी असं देखील सांगण्यात येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये कापसाचा दर काय आहे? तर 6500 ते 7100. तर सरकी काय आहे? 2725 ते 2900 रुपये एवढी सरकीचा भाव आहे. त्यानुसार कापसाला आता चांगल्या प्रकारे भाव लागायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.